राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्या आदेशाने नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली काल पंकज गरुड, सौरभ आहिरे यांच्यासह असंख्य युवक आणि महिलांनी रिपाईमध्ये प्रवेश केला. स्वारबाबा नगर येथील धम्मभूषण कार्यालयात विनोद जाधव, सुनील वाघ, अमोल पगारे, दिलीप दासवानी, कलीमभाई सय्यद, प्रीती भालेराव, पवन क्षीरसागर, पंडित साळवे, समीर शेख, दिनेश जाधव, समाधान जगताप यांच्यासह रिपाई पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवेश सोहळा प्रसंगी जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
त्यामध्ये पंकज गरुड आहेत, सौरभ आहिरे आहेत आणि महिला मंडळ आहे. असंख्य कार्यकर्त्यांनी या रिपब्लिकन पक्षामध्ये या झंझावातामध्ये सामील झालेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. रिपब्लिकन पक्षाची शिस्त, रिपब्लिकन पक्षाचा अधिकार, रिपब्लिकन पक्षाचं वर्तन हे पक्षवाढीसाठी असावं, जनतेच्या हितासाठी असावं. आणि आमच्याकडे पदाच्या लालसेने येत असाल तर आत्ताच पक्षाच्या बाहेर गेलं तरी चालेल, परंतु त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्हाला कोणतीही अपेक्षा नाही, जनतेचं काम आम्हाला निश्चय करायचे. आणि एकमेव उद्देशानं आम्ही आज त्यांना प्राथमिक स्वरूपानं पक्ष प्रवेश दिला आहे.
जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या हस्ते निळा ध्वज, शाल, पुष्पगुच्छ देत प्रवेश सोहळा संपन्न झाला. रिपाई चळवळ गतिमान करण्यासह कोणत्याही पदाची अपेक्षा न करता लोंढे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार सर्वसामान्यांसाठी काम करेल असे पंकज गरुड यांनी सांगितले.
तर मी प्रकाश लोंढे साहेबांच्या हाताने प्रवेश घेतला आहे आणि पक्ष मला वाढवायचा आहे, मोठा करायचा आहे. बरेचसे पक्षात कामं करायचे, बरेचसे विद्यार्थ्यांचे कामं करायचे, बरेचसे प्रॉब्लेम्स आहे वार्डामध्ये, जेल रोडमध्ये, जेल रोड पण जिथे मी राहतो तिथे बरेचसे प्रॉब्लेम्स आहे. घंटा गाडी येत नाही टायमिंग टू टाईम, बरेचसे असे कार्य आहे, ते बरेचसे अशा गोष्टी करायचे, त्यासाठी मी पक्षात प्रवेश घेतलेला आहे. जय भीम, जय भारत.
यावेळी सर्व रिपाई पदाधिकाऱ्यांसह रवी निकम, संतोष भालेराव, राजू आहिरे, गुरु निकाळे, रुपेश आहिरे, बापू वाघ, विकास जाधव, अमित खैरनार, सागर पगारे, संदेश आहिरे आदींसह पंकज गरुड मित्र परिवार, एनटीएल ग्रुप, मनमाड मित्रमंडळ, विवेकानंद नगर मित्र परिवार आदींनी शुभेच्छा दिल्या. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.